ही दृश्य आहेत पुण्यातील रस्त्यांची. पुण्यातील अनेक रस्त्यांवर खड्डे आहेत, पण पुण्यात असा एक रस्ता आहे ज्यावर एकही खड्डा नाहीये. जवळपास 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला हा रस्ता आजही सुस्थितीत आहे. या रस्त्याविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रियांका कुलकर्णी, Loksattaच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी आता उभी आहे पुण्यातील JM road म्हणजे जंगली महाराज रस्त्यावर. जवळपास 50 वर्षांपूर्वी बांधण्यात आलेला हा रस्ता आजही सुस्थितीत आहे. त्या रस्त्याविषयी आपण श्रीकांत शिरोळे यांच्याकडून माहिती घेणार आहोत.
पण 1972 साली या राज्यामध्ये इतका प्रचंड दुष्काळ पडला होता आणि मग 73 साली खूप पाऊस पडला. तर त्यामुळे 73 साली हा रस्ता जर तुम्ही पाहिला असता तर त्याचं नाव केवळ जंगली महाराजांच्या नावावरून जंगली महाराज रस्ता नाव पडलंय, परंतु अक्षरशः जंगलामध्ये रस्ता असावा असा खाच खड्ड्यांचा रस्ता हा होता. तर तेव्हा स्टँडिंग कमिटीमध्ये चर्चा, मी स्टँडिंग कमिटीचा अध्यक्ष होतो आणि I was youngest chairman. त्यावेळेला कमिटीमध्ये चर्चा असताना साहेबांनी प्रश्न उपस्थित केला की आपल्या शहरामध्ये सगळे रस्ते खराब झालेले आहेत, आता काय कारण आहे? सिटी इंजिनियर त्यावेळेला BA board नावाचे पारसी ग्रस्त होते, ते माझ्या शेजारी बसायचे. तर मी त्यांना विचारलं की बोर्ड साहेब हे काय कारण आहे? तर त्यांनी मला हेच कारण सांगितलं की 72 साली दुष्काळ पडला, त्यानंतर 73 साली खूप पाऊस पडला, पावसामुळे रस्त्याचं नुकसान झालं. मी म्हटलं अरे पाऊस आपल्यापेक्षा मुंबईला अधिक पडतो, पण तिथले मुंबईचे रस्ते आपल्यापेक्षा अधिक चांगले आहेत, त्यामुळे ते वेगळ्या पद्धतीने बनवले जातात, ते खूप खर्चाचं काम आहे. म्हटलं ठीक आहे ना, खर्च असेल तर आपण आपल्या पुणेकरांसाठी करू शकतो खर्च आपण. आणि मग असं ते माहिती काढली आम्ही. त्यावेळी लक्षात आलं की रिकांडो नावाची कंपनी आहे, तिने मुंबईचे रस्ते केले होते आणि ते हॉटमिक्स पद्धतीचं म्हणजे सगळं मिश्रण डांबर खडी त्याचं एकत्र करून ते उकळवायचं आणि मग ते रस्त्यावरती टाकायचं, अशी ती टेक्नॉलॉजी होती. पण ठीक आहे, आपण त्यांना बोलूया. त्यामुळे ते खूप खर्चाचं काम आहे. म्हणजे असू देत ना, शहरासाठी आपल्याला करायचं आहे. मग मला मुंबईला नेहमी जावं लागत होतं तेव्हा महानगरपालिकेच्या कामासाठी. तर एकदा मुंबईला जाताना पनवेलला त्यांचा प्लांट होता, त्या प्लांटवर आम्ही गेलो. तिथे ते दोन पारसी ग्रस्त होते हो, त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना आमची अडचण सांगितली की असं असं मला पुणे शहरामध्ये असा रस्ता तयार करायचा आहे. तर ते म्हणाले ठीक आहे, आमच्या हातामध्ये काम आहे, संपल्यानंतर आम्ही येतो. ते 4-1 महिन्यानंतर पुण्याला आले. आल्यानंतर त्यांनी पुण्याचा सर्वे केला. त्यांना म्हटलं हा सगळा सर्वे करा आणि कुठे तुम्हाला रस्ता करते ते मला सांगा. माझं प्राधान्य ह्या रस्त्याला होतं, कारण हा रस्ता माझ्या मतदारसंघामध्ये होता. आणि नेमकं त्यांनी देखील त्याचीच निवड केली. निवड त्यांनी मेरिटवर केली की कोणता रस्ता आपल्याला करता येईल. मला म्हणाले जंगलीवाला रस्ता करता येईल. हा जंगलीवाला रस्ता जे इंजिनिअरिंग कॉलेजचं जे हॉस्टेल आहे तिथून जो आता deccan gymkhana संभाजी महाराजांचा पुतळा आहे तिथपर्यंत हा जवळपास 2.3 किलोमीटर रस्ता त्यांनी निवडला.
ते म्हणाले या रस्त्याचं काम आम्ही आमच्या पद्धतीने करू शकतो. म्हटलं खर्च किती? तर त्यांनी अंदाजे रफली कॅल्क्युलेट करून 10 लाख रुपये सांगितले त्या काळात.
हां.
तुम्ही म्हणलं 10 लाख रुपये तुम्ही आता सांगताय, पण हे महानगरपालिकेचं काम आहे, ते काम करणार, तुम्ही सुरू करणार, पूर्ण होणार, त्याच्यामध्ये काही कालावधी जातो आणि मग गेलेल्या काळामध्ये पुन्हा भाववाढ झालेली असते, पुन्हा तुम्ही आमच्याकडे येणार, त्यापेक्षा मी आता तुम्हाला 15 लाख रुपयाची प्रोव्हिजन करतो. ते म्हणाले ठीक आहे. 15 लाख रुपये म्हणजे तेव्हा सोनं 300 रुपये तोळा होतं आणि पेट्रोल 80 पैसे लिटर होतं. या भावामध्ये ते 15 लाख रुपये गणित तुम्ही करा. आणि मग पण ज्यावेळेला रस्ता करायचा ठरलं तर त्यांनी आमच्यासमोर 2 अटी ठेवल्या.
हं.
ते म्हणाले आम्ही तुम्हाला या रस्त्याला 10 वर्षात काहीही होणार नाही इतक्या उत्कृष्ट पद्धतीने रस्ता करून देऊ, फक्त या रस्त्यावरती तुम्ही कोणत्याही सार्वजनिक मंडळाला मंडप घालायला परवानगी द्यायची नाही.
ओके.
या रस्त्यावरती तुम्ही एक खिळा जरी ठोकला तरी आमची ही गॅरंटी वॉरंटी जी आहे ती रद्द होईल.
हं.
पण जर हे तुम्ही पाळलं तर 10 वर्षात जर का रस्ता चुकून खराब झाला, होणार नाही, पण जर का झाला तर आम्ही आमच्या पैशाने तुम्हाला पुन्हा सगळा फुकट करून देऊ.
हं.
आणि मग ही 1 जानेवारी 1976ला हा रस्ता त्यांनी आपल्या ताब्यामध्ये दिला आणि 31 डिसेंबर 1985 पर्यंत लेखी गॅरंटी त्यांनी महानगरपालिकेत दिलेली आजही आहे. हा रस्ता करताना त्यांनी अट घातली की तुम्ही त्याच्यावरती काही चूक ठोकायची नाही, मंडपाला परवानगी द्यायची नाही. मी त्यांना सांगितलं की पैसे तुम्ही म्हणाल तेवढे आम्ही देतो, क्वालिटी आम्ही सांगू ती तुम्ही द्यायची, त्याच्यामध्ये तडजोड होणार नाही. आणि महत्त्वाचं, आम्ही 12 नगरसेवक आणि आमचे अधिकारी सगळ्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं. पण या सगळ्यांच्या समोर त्यांना सांगितलं की आमच्या या सगळ्यांपैकी तुम्ही कोणालाही एक गड्याचा चहा पाजायचा नाही. तुमच्या याच्यामध्ये 1 रुपया तुम्हाला आम्ही जो देतो त्या 1 रुपयाचं काम तुम्ही केलं पाहिजे. आम्ही तुम्हाला 15 लाख रुपये तरतूद केलेले आहे, 15 लाख रुपये पूर्ण या कामासाठी खर्च करायचे, त्याच्यामध्ये कोणालाही एक नवा पैसा भ्रष्टाचार म्हणून द्यायचा नाही. ते त्यांनी पाळलं, आम्ही पाळलं. आणि ह्या रस्त्याला खड्डा पडला नाही याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आम्ही त्या कॉन्ट्रॅक्टरच्या खिशाला कधी खड्डा पडला नाही, त्यामुळे त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं. त्यानंतर मग एक प्रश्न नेहमी असा उपस्थित केला जातो की त्या कंपनीला पुन्हा काम करायला दिलं. हा प्रश्न लोकांचा गैरसमज आहे की त्या कंपनीला काम न देण्याचं कारण सुरुवातीला 5 वर्ष महानगरपालिकेने वाट पाहिली की त्यांनी केलेल्या त्यांच्या दाव्यामध्ये काय तथ्य आहे. आणि लक्षामध्ये आलं की त्यांचं म्हणणं बरोबर आहे. तेव्हा मग महानगरपालिकेने ठरवलं की त्यांना काम देण्यापेक्षा किंवा इतर कोण्या कंपनीला काम देण्यापेक्षा जी टेक्नॉलॉजी आहे ती आपणच का डेव्हलप करू नये. आणि म्हणून महानगरपालिकेने स्वतःच्या मालकीचे 3 हॉटमिक्स प्लॅन्ट घेतले, एक येरवड्यामध्ये, एक औंधमध्ये आणि एक आणखी एका ठिकाणी. आणि मग महानगरपालिकेने कोणाला ठेका देण्याच्या ऐवजी स्वतः ते काम सुरू केलं. त्यावेळेला देखील त्या ठेकेदाराला काम देताना पारंपरिक पद्धत होती की टेंडर काढायचं, लोएस्ट टेंडर घ्यायचं, या सगळ्या गोष्टींना मी फाटा दिला, कारण आपल्याला हे प्रयोग करायचा होता. तर शहरामध्ये वाचल्या मला कल्पना नव्हती की हा रस्ता 50 वर्ष टिकेल म्हणून, पण त्यांनी प्रामाणिकपणे इतकं छान काम केलं त्यामुळे तो रस्ता 50 वर्ष टिकला. पुढे दुर्दैवानं ते दोन भाऊ होते, त्यांची कंपनी होती, त्यांची पार्टनरशिप होती, ती पार्टनरशिप विभक्त झाली, दोघांनी वेगवेगळी कामं घेतली आणि मग एका कामासाठी दोन एजन्सी नेमल्या की ते काम पूर्ण होत नाही म्हणून पुन्हा त्यांना काम देण्याचा प्रश्न आला नाही. त्याच्यापुढे त्या दोघांनी ती कंपनी विकली आणि ते ऑस्ट्रेलियाला जाऊन स्थायिक झाले. त्या नावाची एक कंपनी 1987 साली रिकांडो नावाची एक कोणती नवीन माणसानी एक रजिस्टर केलेली आहे, त्या कंपनीत याचा काही संबंध नाही आणि ह्या कंपनीने एवढं चांगलं काम केलं म्हणून त्याला ब्लॅकलिस्ट केलं. हा सुद्धा लोकांचा जो गैरसमज आहे तो चुकीचा आहे. त्या कंपनीने काम चांगलं केलं म्हणून महानगरपालिकेने स्वतः ते काम हातामध्ये घेतलं. फक्त फरक एवढाच पडला की ती पारसी मंडळी होती, डेडिकेटेड मंडळी होती, रुपयाचं काम रुपयालाच करणारी होती. त्यानंतर आता महानगरपालिकेमध्ये जो ट्रेंड आला आहे तो अतिशय भयानक आहे. त्याच्यामध्ये नगरपालिका सभासद दुर्दैवानं काही अधिकारी, काही सभासद त्याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टरच्या प्रॉफिटमध्ये भागीदार व्हायला लागले आणि मग आम्हाला टक्केवारी द्या, आणि टक्केवारीचं प्रमाण वाढलं, त्यामुळे रस्त्यांची अवस्था काय झाली तुमच्या डोळ्यासमोर.